काही जोडशब्द: अक्कल हुशारी, अघळ पघळ, अचकट विचकट. अदलाबदल, ऐश अदलाबदल, अधूनमधून, अमीर उमराव, अवतीभवती, अम अळमटळम, अक्राळ विक्राळ, अर्धा मुर्धा, आकांड तांडव, आगत स्वागत, आडपडदा, आसपास, आडवा तिडवा, आंबट चिंबट, इडा पिडा, उघडा वाघडा, उघडा बोडका, उपास तापास, उधळ माधळ, उधार उसनवार, चुगली चहाडी, चुपचाप, चुकभूल, चेष्टा मस्करी, चोळामोळा, जमीन जुमला, जवळपास, उरला सुरला, एकटा दुकटा, ऐस पैस, ऐश आराम, ओढा ताण, ओबडधोबड, औरस चौरस, अंगत पंगत, ऊच उंच उचनीच, अंधाधुंदी, कडी कोयंडा, कडे कपारी, कडेकोट, कज्जे खटके खटले, कज्जे खटले, कच्ची बच्ची, कपडा लत्ता, करता सवरता, करार मदार, कागदपत्र, काटकसर, काना कोपरा, कापड चोपड, थातूर मातूर, थांग पत्ता, दगा फटका, दमदाटी, दयामाया, दंगाधोपा, दंगामस्ती, काबाड कष्ट, कामधंदा, कामकाज, कायदे कानून, कावरा बावरा, काळ वेळ, काळा सावळा, कांदा भाकरी, किडूक मिडूक, क्रियाकर्म, कुजबूज, केर कचरा, कोड कौतुक, कोर्ट कचेरी, खबरबात, खर्च वेच, खाडाखोड, खाच खळगे, खाणाखुणा, खेडोपाडी, ख्याली खुशाली, खेळ खंडोबा, पाच पोच, पाट पाणी, पाऊस पाणी, पाठपुरावा, पान सुपारी, पाला पाचोळा, पाहुणा रावळा, गड किल्ले, गडकोट, गणगोत, गल्लीबोळ, गाजावाजा, गाव भेट, गुरेढोरे, गोडधोड, गोडी गुलाबी, गोरगरीब, गोरा मोरा, गोरा गोमटा, गोळा बेरीज, घरदार, चट्टामट्टा, चढ उतार, चारा पाणी, चाल ढकल, चिठ्ठी चपाटी, चार चौघे, चिटपाखरू, चीज वस्तू, माग मूग, मान पान, मान मरातब, माय माऊली, मारपीट, मारझोड, माल मसाला, जडीबुटी, जाडजूड, जाडा भरडा, जाळपोळ, जीर्ण शीर्ण, जीवजंतू, जुना पुराणा, जेवण खाण, झाड झाडोरा, झाड लोट, झाडे झुडपे, टक्के टो टोणपे, टिवल्या बावल्या, टंगळ मंगळ, ठाक ठीक, ठाव ठिकाणा, डाग डुजी, डामडोल, तडकाफडकी, तारतम्य, ताळमेळ, ताळतंत्र, तिखट मीठ, तोडफोड, तोळा मासा, त्रेधा तिरपीट, थकबाकी, थट्टा मस्करी, थाटमाट, शिक्कामोर्तब, शेठ सावकार, शेतीवाडी, सरसकट, सटरफटर, सल्ला मसलत, साधा भोळा, सुखशांती, सोक्षमोक्ष, दगड धोंडा, दागदागिने, दानधर्म, दाणा पाणी, दाण गोटा, दाणा वैरण, दिवाबत्ती, दिवसा ढवळ्या, दीन दुबळा, दूध दुभते, दुध दुभते, देवधर्म देवघेव देवाणघेवाण, धड धाकट, थक्का बुक्की, दुष्ट धष्ट पृष्ठ धष्टपुष्ट, धनदौलत धनधान्य, धर पकड धर बंद, धागा दोरा, धूमधाम धूळधान धूळदाण, ध्यानी मनी नदी नाला, नफा तोटा नवा कोरा, नौकर चाकर, पड झड, हाव भाव, हेवा दावा, सगे सोयरे, सरळ सोट, सती सावित्री, सही सलामत, साधा सुधा, सोने नाणे, सांगोपांग, पाळेमुळे, पुसात पास, पूजा अर्चा, पै पैसा पै पाहुणा पैसा अडका, पोरे बाळे पा पोरे सोरे, फाटाफूट, फौज फाटा फौज फाटा, फंद फितुरी, बरे वाईट, बहीण भावंडे, बाग बगीचा, बाजार हाट, बापलेक, बाया बापड्या, बेल भांडार, बोल भांड, बाळबिस्तरा, भाऊ बंद, भाकर तुकडा, भाजीपाला, भोळा भाबडा, भांडण तंटा, भांडीकुंडी, भीड मुरवत, भीड भाड, मनोमन, शेजारी पाजारी, शेती भाती, सणवार, संगत सोबत, सडा सारवण, साज शृंगार, साधू संत, सोयर सुतक, स्थावर जंगम, मीठ भाकरी, मीठ मिरची, मुले बाळे, मेवा मिठाई, मोलमजुरी, मोडतोड, मंत्रतंत्र, रडत खडत, रमत गमत, राजे महाराजे, रागरंग, रामरगाडा, रीतिरिवाज, रूपरंग, रोखठोक, रोगराई, लतावेली, लग्न कार्य, लाकूड फाटा, लाडी गोडी, लुळा पांगळा, लुंगा सुंगा, वजन मापे, वृक्षवेली, वाडवडील, वास्तपुस्त, व्रतवैकल्य, व्यापार उदीम, शहाणा सुरता, हीन दीन, होम हवन, सरमिसळ, सदा सर्वदा, सवता सुभा, साजिरा गोजिरा, साफसफाई, सोयरा धायरा, स्थिर स्थावर. काही अलंकारिक शब्द. अतिशय तापट माणूस अकरावा रुद्र, मूर्ख मनुष्य अरण्य पंडित, अनेक चांगले गुण असलेला अष्टपैलू, निरक्षर माणूस अक्षर शत्रू, अव्यवस्थितपणाचा कारभार, अंधेर नगरी, मूर्खपणाचा सल्ला देणारा उंटावरचा शहाणा, उदार माणूस कर्णाचा अवतार, भांडण लावून देणारा कळीचा नारद, झोपाळू माणूस कुंभकर्ण, दुष्ट स्त्री कैकई मंथरा, मोठे भांडण खडाजंगी, अतिशय चैनीखोर खुशालचंद, थापा गप्पा मारणारा गप्पीदास, गप्पा गप्पीदास, अश्रू गंगा यमुना, कसलीही पारख नसलेला गाजर पारखी, मंदबुद्धीचा गुळाचा गणपती, मुलाबाळांनी भरलेले घर गोकुळ, घराबाहेर न पडणारा घर कोंबडा, निरर्थक बडबड चरपट पंजरी, मार चौदावे रत्न, रागीट माणूस जमदग्नीचा अवतार, दुसऱ्याच्या अंकित असणारा ताटाखालचे मांजर, कधीही न बदलणारे दगडावरची रेख रेघ, साधाभोळा मनुष्य देव माणूस, सरळ मार्ग धोपट मार्ग, मंदबुद्धीचा नंदी बैल, कारस्थान करणारा पाताळ यंत्री, लबाड माणूस पांढरा परीस, मूर्ख अकलीचा कांदा, जिचा उपयोग नाही अशी तक्रार, अरण्यरुदन, फार काळ न टिकणारे अळवावरचे पाणी, गुप्त गोष्ट अंडी पिल्ली, एखाद्या गोष्टीची सुरुवात, ओनामा, अगदी दुर्मिळ वस्तू, उंबराचे फूल, दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा, कळसूत्री बाहुले, हडकुळा माणूस काडी पेहलवान, संकुचित वृत्तीचा कुपमंडूक, क्षुद्र लोकांची वटवट कोल्हे कुई, भांडण खडाष्टक, अपशब्दाने खरडपट्टी काढणे, खेटराची पूजा, जन्मापासून श्रीमंत गर्भश्रीमंत, भीतीदायक संकट गणांतर गंडांतर, बेअकली माणूस गाढव, मर्म रहस्य गुरुकिल्ली, गरीब किंवा निरुपद्रवी मनुष्य गोगलगाय, चिकाटी धरणारा त्रास देणारा घोरपड, वैभवाचा काळ चालता काळ, शत्रुत्व छत्तीसचा आकडा, नासाडी करीत फिरणारे टोळ भैरव, उपवास थंडा फराळ, अल्पकाळ टिकणारे सुख, दुपारची सावली, बिनचूक वजनाचा काटा, धारवाडी काटा, खूप श्रीमंत नवकोट नारायण, अतिशय दुर्मिळ योग, पर्वणी, निसर्गात नसलेली वस्तू, पांढरा कावळा, म्हातारा मनुष्य पिकले पान, बुद्धिमान व्यक्ती बृहस्पती, केवळ शाब्दिक वचन बोलाचीच कढी, बाष्कळ गोष्टी भाकड कथा, पराक्रमी मायाळू माणूस मायेचा पूत, केवळ आभास मृगजळ, चाकरी रुपेरी बेडी, आलेली संधी वाहती गंगा, भाग्यवान सिकंदर, भित्रा मनुष्य शेंदाड शिपाई, तत्कालीन वैराग्य स्मशान वैराग्य, उशिरा उठणारा सूर्यवंशी, अचूक गुणकारी रामबाण औषध, जीव धोक्यात घालण्यासारखे काम, सुळावरची पोळी, डाव्या उजव्या दोन्ही हातांनी काम करणारा मनुष्य सव्यसाची, ढोंगी मनुष्य बोके संन्यासी, आटोकाट प्रयत्न भगीरथ प्रयत्न, कठीण प्रतिज्ञा भीष्म प्रतिज्ञा, लांबत जाणारे काम मारुतीचे शेपूट, बावळट मनुष्य मेषपात्र, बेअकली बेअक्कल लंबकर्ण, कपटी मनुष्य शकुनी मामा, फार मोठे नशीब सिकंदर नशीब, आरंभ करणे श्री गणेशा, अत्यंत भोळा माणूस सांबाचा अवतार, चांगले दिवस सोन्याचे दिवस, नकार वाटाण्याच्या प्रयत्न भगीरथ प्रयत्न, कठीण प्रतिज्ञा भीष्म प्रतिज्ञा, लांबत जाणारे काम मारुतीचे शेपूट, बावळट मनुष्य मेषमा मेषपात्र, बेअकली बेअक्कल लंबकर्ण, कपटी मनुष्य शकुनी मामा, फार मोठे नशीब सिकंदर नशीब, आरंभ करणे श्री गणेशा, अत्यंत भोळा माणूस सांबाचा अवतार, चांगले दिवस सोन्याचे दिवस, नकार वाटाण्याच्या अक्षता.
बोके संन्यासी आटोकाट.